अध्याय बावीसावा. श्री गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू. गुरुचरण कृष्णदास आणि मी शंकर भट्ट श्रीपाद प्रभूंच्या सन्मुख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करीत होतो. गुरुदत्त नावाचा एक ज्योतिष श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला. एका निवांत जागी बसून सत्संग करा असा त्यांनीच आदेश दिला. आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले. मी दत्त महाशयांना म्हणालो, महाराज, ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरे असते का? फळात बदल करता येतो का? मानवी जीवनातील पूर्वकर्मे निर्देशित असतात. यावर श्री दत्त श्री दत्त गुरुदत्त भट्ट म्हणाले, भ चक्र ही नक्षत्र कक्षा आहे. ही सुरुवात अश्विन नक्षत्रापासून होते. हे नक्षत्र स्थल निर्देश करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रेवत पक्ष नावाची दुसरी पद्धत आहे. रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही. अवि अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे, परंतु एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाश प्रकाशवंत असून स्फुट असल्याने त्यात सहा ही राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन चैत्र पक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते. अश्विनी नक्षत्र तुरग मुखा मुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे. तीन गोल एकत्र आलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे. तोच भ चक्राचा प्रारंभ आहे. तेच त्यांचे दत्तात्रेय रूप स्वरूप आहे. कलयुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहे. हा अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्म नक्षत्र आहे. एकशे ऐंशी अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणत्याही ग्रहशक्ती केंद्रित करण्याचे कार्य करतो. मनुष्य त्यांचे पूर्वजन्म प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रह संपुष्टीने जन्माला येतो. ग्रह मानवावर द्वेषभावना अथवा प्रेमभावना ठेवीत नाहीत. त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी, विविध स्पंदनांनी त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टनिष्ट फल मिळव मिळतात. अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते. हे आपण मंत्रतंत्राने, ध्यानाने, प्रार्थनेने तसेच योगशक्तीच्या साह्याने साध्य करू शकतो. पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काही करू शकत नाही. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेखा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे. सर्वसाधारण परिस्थितीत हे साधने कठीण आहे. सृष्टीच्या कार्यकलापात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात श्रीपाद प्रभूंच्या अनावश्यक दखल देत नाहीत. भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. श्रीपादांच्या हृदयातून उमटणारे प्रेम, करुणा यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते. कर्माचे रूप जड असते. श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत. योग्य वेळी प्रगट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात. हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे. मी गुरुदत्त भट्ट अज्ञानी दे दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो. मी कर्नाटक प्रदेशातून आलेला, त्यामुळे मला तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे. संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे. माझ्या भाग्यानेच मला पिठाकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली. श्रीपाद श्री वल्लभ मी वल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या. माझे कुलदैवत श्री दत्तात्रय प्रभूच आहेत. मी पादगया क्षेत्र असलेल्या पिठाकापुरममधील कुकुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो. भक्ती श्रद्धायुक्त अंतकरणाने देवतेचे दर्शन घेतले. मी ध्यानात बसलो असताना माझी अंतर्वाणी स्पष्टपणे म्हणाली, अरे मूर्खा, तुला मारून मरून किती दिवस झालेत? तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवी ठेवीत आहेस. पादगयेला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटवणार आहेस? असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले. मी ज्योतिष पंडित असे गृहीत धरून माझी जन्मपत्रिका <clears throat> बनवली होती. त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी ह्या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादगया क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू सन्मुख असेन. मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिले. नाडी चालत हो नव्हती. हृदयावर हात ठेवून पाहिले, ते सुद्धा बंद होते. मी माझा चेहरा आरशात पाहिला. माझ्या चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती. मी हसत आरशात पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले. मला गर्व करण्यासाठी काय उरले होते?
विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाच तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला. स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले. त्यांचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले. माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले. देवता आनंद स्वरूप असतात, ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात. माझी स्थिती फारच दुःखदायक होती. माझा जीव अतिशय दुःखी होता. आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात. माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता. जिवंत असल्याप्रमाणे निर्बंध स्थितीत हास्य स्पंदनांना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती. अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली. पाषाण रूपातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीने घंटी गंडीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता. पाषाणाच्या मूर्तीला नाडी स्पंदन, हृदय स्पंदन कुठे असते? श्रीपादांना नाडी स्पंदन आणि हृदय स्पंदन आहे ना? महालय अमावस्येला अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांचा परम पवित्र दिवस असतो. त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो. तेच दत्तात्रेय असतात असे तेथील लोकांचे मत आहे. श्रीपाद महाप्रभूच मल्लादींच्या मेहुण्यांच्या स्वरूपात रूपात जन्मास आले. केवढे हे आश्चर्य, काय ही वंचना, असे निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो. त्या निकृष्ट व्यक्तींचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला. मी तात्काळ श्रीपाद प्रभूंच्या घरी धावतच गेलो. दहा वर्षांचे वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात आले. ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले, ये रे ये मूर्खा, जिवंत असल्याचे नाटक करतोस. तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे रौद्रवादी नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी होऊन महालय अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का? ते दत्तात्रेय कोण ते माहीत आहे का? हे दत्तात्रेय म्हणजे मीच आहे. त्यांचे नुसते नाव घेतले तरी राक्षस पिशाचगण थरथर कापू लागतात. ते दत्तात्रेय मीच आहे. तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो, तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राण सुद्धा घेऊ शकतो.
तो जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवतच आहे. तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस. मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू. प्रथम तू तुझ्याविषयी सांग. हे ऐकून मी गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला. इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या. त्या म्हणाल्या, कृष्णा कन्हैया, हा प्रेतकळा असलेला अघोरी माणूस कोण आहे? तू आत ये, तुझी दृष्ट काढते. यावर श्रीपाद म्हणाले, माते, हा अजून अघोरी झालेला नाही, परंतु याचा पुढचा जन्म शवा शवांना नेणाऱ्याचा येणार आहे. त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे. आपल्या घरी उरलेला भात खाल्ला, याला खाण्यास दे. श्रीपाद प्रभूंच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला. श्रीपादांनी तो गुरुभट्टास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितले. गुरुदेव भट्टांनी तो भात घेऊन कुकुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला. तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली. तो पुन्हा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी गेला. तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते. श्रीपाद प्रभू पैसे मोजून तिजोरीत ठेवीत होते. श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते. तेव्हा श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारले, आजोबा, आज दशमी आहे, बाबांना किती दक्षिणा देणार? तेव्हा श्रेष्ठी म्हणाले, आपणा दोघात काही भेद नाही. तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतो. तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे. ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण. श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली. श्री गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला. तुम्हास खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा, असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघडून श्रेष्ठींना दाखवले. या मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठाऊक. ते त्यांनी कोणालाच सांगितले नाही. ते श्रीपादांना म्हणाले, सोनुल्या श्रीपादा, गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हास न विचारता हवा तेवढा गूळ नैवेद्यासाठी घेत जा. तेवढ्यात अखंड सौभाग्यवती व्यंकट सुब्बम्मा तिथे आल्या. त्यांनी श्रीपाद प्रभूंना अभ्यंग स्नानासाठी नेले. अरे शंकर भट्टा, कुस्तीत लोकांचे बोलणे ऐकून मी गुरुदेव भट्ट अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो, परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले. मला नुसते सोडले असते, माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते. सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्म फलापासून पूर्ण सुटका करतात. यासाठी ते आपल्या अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालतात. श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका सां सांध्र सिंधू वेदातून पाहता येते. श्रीपाद प्रभूंच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलवली जात असे. हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अप्पराज शर्मा बापनाचार्युल बोलत असत. संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी असते. त्या भाषेचे माधुर्य, सरलता वर्णनातीत होती. ही भाषा पिठाकापुरम मधील केवळ श्रीपाद प्रभू, बापनाचार्युलू, अप्पराज शर्मा यांनाच बोलता येत असे. सत्य ऋषीश्वर नावाचे एक विद्वान गृहस्थ बापनाचार्युलूंबरोबर असताना श्रीपाद म्हणाले, आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य काही बोलत नसत, ते केवळ कर्तव्य बोधक होते. त्यावर बापनाचार्युलू म्हणाले, कन्हैया नेहमी सत्यच बोलावे, औषधाला सुद्धा खोटे बोलू नये. हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले. त्या दिवशी बापनाचार्युलूंच्या घरी व्यंकट सुबय्या श्रेष्ठी आले होते. त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापनाचार्युलूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी. हा दिवस परमपवित्र महालय पक्षातील एक दिवस होता दिवस असावा, ज्यांच्यामुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील. ही इच्छा बापनाचार्युलू पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती. त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बाप्पनाचार्युलूंच्या समोर आपली इच्छा प्रकट केली. बाप्पनाचार्युलूंना महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली. या संमतीने श्रेष्ठींच्या आनंदाला पारावार नव्हता. श्रीपाद प्रभू बहुचमत्कारी होते. महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बाप्पनाचार्युल आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टीचा विसर पडला. महालय अमावस्येचा मध्यान्ह समय आला. श्रेष्ठी बाप्पनाचार्युलूंच्या घरी आले. श्रीपाद मंदहास्य करून म्हणाले, आजोबा वाग्दान करू नये, केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे. वाग्दान करून ते विसरणे महापाप आहे. तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो. त्यावेळी श्रेष्ठी आणि बाप्पनाचार्युलू दोघांनी आपली चूक लक्षात आली. जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या. ते सर्व बाबतीत समर्थ होते. त्या दोघांना सावध करून ते म्हणाले, तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे. प्रत्येक मानवात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे. जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य स्वरूप सुद्धा ग्रहण करतो. या मी अशा चैतन्याला विश्व प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असतेच. पित्याकडूनच मुलाला, मुलाकडूनच त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकालाच असतेच. गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होते. आज केलेले वाग्दान परिमित होऊन नामस्वरूपात्मक असलेले या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार असे नाही. हे बृहत्कार्य बृहत्कार स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदल बदलल्यामुळे कोणत्या तरी वेश एका देशात कोणत्या तरी एका काळात बाप्पनाचार्युल वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल. ते केव्हा, कसे, कशा प्रकारे ते मला विचारू नका, कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते, सूक्ष्ममयी असते. काही काही कर्मात भौतिक काल, योग काल असा वेगवेगळा असतो. भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करून संपवावे लागते. योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते. यावर मी शंकरभट्ट म्हणालो, अरे गुरुदे गुरुदत्त भट्टा, भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांगा. श्री गुरुदेव भट्ट महोदय म्हणाले, भौतिक काळ, भौतिक देश, मानसिक काळ, मानसिक दशा, तसेच योग काळ आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षापर्यंतचे वय असते. तो नेहमी सोळा वर्षांच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्याश्रमात असतो. त्याचा भौतिक काल साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे. तो शरीराशी संबंधित आहे. त्यांचा मानसिक काळ वीस वर्ष निर्धारित केलेला आहे. वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते आणि जबाबदार असतील तर त्याचा काळ वीस वर्ष असतो. तो शरीराशी संबंधित आहे. त्याचा मानसिक काळ साठ वर्ष आहे. याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही, तो वेगवेगळा असू शकतो. काशीमध्ये अथवा पिठाकापुरममध्ये निवास केल्याने तापत्रयापासून सुटका, काशीवासाचे फल, पिठापुरम निवासाचे फल. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी कालातीत आहे. ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते. भौतिक दृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिक दृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो. भौतिक दृष्ट्या काशीत राहून गेल गोहत्या करण्यास करणाऱ्यास काशी निवासाचे फळ मिळत नाही. याप्रमाणे जंगलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगा स्नानाचा लाभ होत नाही, एखादा साधक भौतिक रूपाने पिठाकापुरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मा मानसिक काल आणि देश पिठाकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही. योग काळ आणि योग देश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल, कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गूढ रहस्य आहे. मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे. देह हे एक क्षेत्र आहे, त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही. सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होणे हे अनिवार्य आहे. पूर्वजन्मांचे बंधन आप आपला पाठलाग करीत असते. सद्गुरूंच्या कृपेमुळेच आपण त्यापासून मुक्त होतो. काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकू शकत नाही. हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे. पिठाकापुरममध्ये नरसिंह वर्मांच्या घरी एक सेवक होता. त्याचे नाव शिवय्या असे होते. एके दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्यां प्रभूंना त्यांनी पाहिले. तात्काळ त्यांच्या मनोवृत्तीचा बदल झाला. त्याने निद्रा, आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला. मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासून उत्पन्न झाली आहे, माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे. नरसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दया आली. त्यांनी श्रीपादांना शिवयाचे रक्षण करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभू शिवया स्मशानात घेऊन गेले. त्यांच्या बरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते. औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करविले. त्यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली. नरसिंह वर्मांना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही. वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता. तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे? तो सृष्टी स्थिती लय याचा कारक आहे म्हणे, तो आदिमूल आहे म्हणे. हे सारे खोटे आहे. थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्म राक्षस झाला. एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताच्या अल्पऋणी होता. मी योग्य काळ समजून मशानात योग दिशा योग देश निर्माण करून योग कर्माच्या योगाने वाळलेल्या काही काडीचे दहन करून त्या ब्राह्म राक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली. आपल्या शिवय्याची त्या ब्रह्म राक्षसाच्या पंजातून सुटका केली. अरे शंकर भट्टा, पिठाकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुगड्डीस येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले. श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पाने ग्रहाचे फलित ठरविले जाते. कोणत्याही प्रकारच्या ज्योतिष फलाने निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात. ते योग काळ पाहून, योग देश पाहून याचा निर्णय होतो. श्रीपादांनी अनुमत अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. म्हणून योग काळ तेच ठर ठरवितात. दूर घटना घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात. म्हणून योग दशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात. संघटना सर्व देश कला कालात ते घडवू शकतात. श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला. त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज तुमचा मरणयोग होता, परंतु मी नारळाचे तुकडे तुकडे करून तो टाळला. सायन संध्येची वेळ आली. श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगड्डी सोडून आम्ही कृष्ण कथवली ओढ्याकडे मार्गस्थ झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय बावीसावा समाप्त झाला.